गेल्या अठरा वर्षांपासून आडगाव नाका येथील युवक मित्र मंडळाच्या वतीनं अध्यक्ष सोमनाथ बोडके हे दिनदर्शिका प्रकाशित करत असतात. सामाजिक, धार्मिक तसेच थोर महापुरुषांच्या संकल्पनेवर आधारित तयार करण्यात येणाऱ्या दिनदर्शिका आडगाव नाका परिसरात प्रसारित केल्या जातात. यंदाच्या वर्षीही अध्यक्ष सोमनाथ बोडके यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रस्थापित केलेल्या गडकिल्ल्यांच्या संकल्पनेतून दिनदर्शिका प्रत्यक्षात आणली असून त्याचा प्रकाशन सोहळा श्री राष्ट्रसंत जगत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या विशेष कृपापात्र शिष्य परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी महाराज आणि श्रीराम भक्त हनुमान उपासक भक्ती चरणदास महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याला भक्तिचरणदास महाराजांनी शुभेच्छा दिल्या असून युवक मित्र मंडळाचे अध्यक्ष सोमनाथ बोडके यांनी या दिनदर्शिकेची संकल्पना प्रसारमाध्यमांसमोर मांडली.
युवक मित्र मंडल द्वारा सोमनाथ बोडके जी प्रतिवर्ष एक कैलेंडर पूरे सबकी घर घर तक पहुंचाते हैं. आज बड़े शुभ दिन है जो हमारे जनार्दन स्वामी मठ पे हमारे माधवगिरी जी महाराज जी की अध्यक्षता में आणि अपने मित- सोमनाथ को प्रेम करने वाले सभी लोग आज मिलकर हम लोग जो नूतन वर्ष की कैलेंडर की आज विमोचन किए. आणि एक उद्देश्य यही है, कैलेंडर के माध्यम से सबकी घर तक पहुंचे आणि नूतन वर्ष की जो शुरुआत है आणि कैलेंडर के माध्यम से, कैलेंडर के द्वारा आणि सबके उसके आनंद अनुभव करे, ये उद्देश्य से हमारे सोमनाथ बोडके जी आणि उनके सभी जो पदाधिकारी मंडल के सब लोग मिलके आज हम लोगों ये विमोचन किए आणि ये घर घर तक आप लोग की तक पहुंचेगा. आणि हम बहुत बहुत शुभेच्छा बधाई देता हूँ जो प्रतिवर्ष ये काम करते हैं आणि इस बार भी नए साल शुरुआत होने के पहले ये आज किए. मैं बहुत बहुत हमारे अ, मा- महाराज माधवगिरी महाराज की ओर से और हमारे व्यक्तिगत ओर से मैं महंत भक्तिचंद महाराज जी, मैं हम सभी साधु संत की ओर से मैं बहुत बहुत शुभकामना बधाई देता हूँ. जय श्री राम.
आपल्या युवक मित्र मंडळ पंचवटी नाशिक मंडळाच्या वतीनं गेली अठरा वर्ष ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला कॅलेंडर छापून परिसरातील सर्व नागरिकांना त्याचं मोफत वाटप आपण करत असतो. आज राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आश्रम तपोवन येथे परमपूज्य माधवगिरीजी महाराज व तसेच भक्तिचरणदासजी महाराज यांच्या शुभ हस्ते व परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन संपन्न झालेलं आहे. युवक मित्र मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम आम्ही वर्षभर राबवत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, गणेश उत्सव असेल, पॅन कार्ड शिबिर असेल, आधार कार्ड शिबिर असेल, नागरिकांची कुठलीही समस्या असो, ते सोडवण्याचं काम मंडळाच्या वतीने होत असतं.
या वर्षीची दिनदर्शिका छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना समर्पित करण्यात आली असून प्रत्येक महिन्याच्या पृष्ठभागावर मुख्य गडकिल्ल्यांचं चित्र रेखाटण्यात आलंय. या प्रसंगी मंडळाचे संतोष जेजूरकर, विशाल पवार, महेश कापडे, श्याम पिंपरकर, भूषण दराडे, प्रवीण बोरस्ते, नितीन शेलार, शुभम देवगिरे, ऋत्विक डोळसे, ज्येष्ठ नागरिक जयंत बागुल, केशव नवले, विष्णू महाजन, बाळासाहेब पवार, टी पी किरंगे, बाळासाहेब भवर, सचिन शिरोडे, मनोहर माने, सुनील फरताळे, भालचंद्र कुर्जेकर, निवृत्ती मंडलिक, विवेक सिंग, ए पी जाधव आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर बाळासाहेब भवर यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.